नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नेमकं काय घडणार, कसं घडणार या व्हिडिओमध्ये सगळं काही आपल्याला पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ अजिबात मध्ये स्किप करू नका. तर मित्रांनो, प्रिया ही मैनावतीला घेऊन तिच्या घरी निघालेली असते, जेणेकरून मैनावतीने सायली आणि अर्जुनला थांबवावं. हीच बबली आहे हे कुणाच्याही समोर येऊ नये. त्या दोघी जणी रस्त्याने चाललेले असतात. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली आपल्याकडे कुणाचंही लक्ष नाहीये ही गोष्ट बघतात आणि ताबडतोब घराचं दार उघडतात. सायली अर्जुनला म्हणत असते की अर्जुन सर, आपण उगाचच वेळ घालवायला नको, एक काम करूयात, आपण आपल्या कामाला सुरुवात करूयात. सायली अर्जुन दोघंही शोधाशोध करायला लागतात. तर दुसरीकडे प्रियाची गाडी ही रस्त्यात बंद पडलेली असते, त्यामुळे प्रिया तर आणखीनच जास्त घाबरते. तेव्हा प्रिया विचार करते आणि म्हणते की आपल्याला हे असं थांबून चालणार नाही. तर इकडे सायली अर्जुन सगळीकडे शोध घेत असतात, पण त्यांना काही सापडत नसतं. काही सापडत नसताना सायलीला अचानक सदाशिवची एक जुनी डायरी सापडते. त्यामध्ये खूप सारे नंबर लिहिलेले असतात. सायली ती डायरी चेक करत असते आणि त्यामध्ये वेगवेगळ्या बायकांची नावं लिहिलेली असतात आणि पुढे लाल ब्लाऊज, हिरवा ब्लाऊज असं सगळं काही लिहिलेलं असतं. त्या अर्जुन म्हणते की सायली जाऊ देत ग ती डायरी, त्यावर तुझ्या बाबांनी कस्टमरचे नंबर लिहून ठेवलेत. त्यानंतर सायली थांबा एक मिनिट असं म्हणून ती डायरी पूर्ण तपासते. त्यामध्ये तिला बबली असा एक नंबर सापडतो. सायली म्हणते बबली नाव तर माझं आहे, मग बाबांनी बबली म्हणून कुणाचा नंबर सेव्ह केला असेल? त्यावर लगेच अर्जुन म्हणतो की सायली आपण आधी घरी जाऊया आणि मग त्यानंतर हा नंबर कुणाचा आहे ते शोधून काढूया. त्यावर सायली विचारते की कसं शोधून काढणार तुम्ही? त्यावर अर्जुन सांगतो की मी नंबर एजन्सीमध्ये हा नंबर देणार आणि तिकडनं मला सगळे डिटेल्स मिळून जातील. अर्जुन सायली तिथून निघाल्यानंतर मैनावती आणि प्रिया त्या ठिकाणी पोहोचतात, पण त्यांना अर्जुन सायली कुठेच दिसत नाहीत. तेव्हा मैनावती आणि प्रियाला तर खूप मोठा धक्का बसतो आणि त्या दोघीही खूपच घाबरलेले असतात. मैनावती म्हणत असते की सगळं काही पाण्यात गेलं, आता कशालाच अर्थ उरलेला नाहीये. आता या सायलीला सगळं काही खरं कळणार, सगळ्या गोष्टींचा सत्यानाश होणार, गोंधळ उडणार. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणत असते की अर्जुन सर, आपल्याकडे एक मार्ग आहे, खरं काय आहे ते जाणून घेण्याचा. त्यावर अर्जुन विचारतो की कोणता? तेव्हा सायली म्हणते की मधुभाऊ. अहो मधुभाऊ माझ्या आईवडिलांना ओळखत असतील, म्हणूनच त्यांनी माझे आईवडील जिवंत आहेत असं तुम्हाला सांगितलं आहे ना. आपण माझ्या आई वडिलांबद्दल मधुभाऊंना विचारूया.
त्यावेळी अर्जुन सायलीला म्हणतो, अगं पण मधुभाऊ कसं सांगणार, मधुभाऊ तर एकदम शांत पडलेले आहेत, ते कोमात आहेत. त्यावर लगेच सायली म्हणते की मला मध्यंतरी कुसुमताईचा फोन आला होता, मधुभाऊ आता डोळे हलवायला लागलेत असं ते सांगत होते. मी मधुभाऊंना जाऊन मध्यंतरी भेटून सुद्धा आले आणि तेव्हा मी बघितलं होतं, पण तुम्हाला बहुधा घाई गडबडीत सांगायचं राहून गेलं. त्यावेळी लगेच अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तू म्हणतेस ना तसंच आपण करूया. त्या अर्जुन म्हणतो, तुझे ते आई बाबा आपलं ऐकतील का, ते मधुभाऊंना भेटायला यायला तयार होतील का? त्यावर सायली सांगते की असं कसं तयार होणार नाहीत, आपल्याला काहीही करून त्यांना तयार करायलाच हवं. त्यावर अर्जुन म्हणतो की ठीक आहे, जसं तू म्हणतेस ना तसंच होईल, आपण काहीतरी करूया आणि त्यांना तयार करून हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. आता लगेचच ते म्हणतात की ठीक आहे सायली, हे बघ तू त्या दोघांना इमोशनली ब्लॅकमेल कर, ठीक आहे आता चल आपण घरी जाऊया. त्यानंतर सायली लगेच घरी जाऊन तिच्या आईकडे जाते आणि मग आता ती आईला म्हणते की अगं आई ऐक ना, मला ना मधुभाऊंची तुम्हा दोघांबरोबर भेट घालून द्यायची. तेव्हा लगेच मैनावती म्हणते की कोण मधुभाऊ? त्यावर लगेच सायली म्हणते की अगं आई असं का करतेस, अगं मला ज्या मधुभाऊंनी आश्रमामध्ये लहानाचं मोठं केलं ते मधुभाऊ, तू ओळखतेस ना मधुभाऊंना, मग मधुभाऊ सुद्धा ओळखतात की तुम्हाला. तेव्हा सायलीने असं म्हटल्यानंतर लगेचच मैना म्हणायला लागते, हा हा मधुभाऊ मधुभाऊ, आठवले आठवले हो मधुभाऊ आठवले. अगं हो ना सायली, अगं मला पण त्यांना भेटायचंच होतं, अगं त्यांनी एवढं लहानाचं मोठं केलंय, तुला एवढं सांभाळलंय, जाऊ मग आपण त्यांच्या घरी. आता जाऊ मग त्यांच्या घरी असं म्हटल्यानंतर प्रिया लगेच डोक्याला हात लावते आणि म्हणते, या बाईला नको तिथे जास्त बोलायला कोण सांगतं. आता लगेचच सायली म्हणते की जाऊया ना, मग कधी जायचं? त्यावर लगेच मैना म्हणते की जाऊ की पुढच्या आठवड्यात. तर सायली तिला ठणकावून सांगते की आई आपण आजच जायचंय, तू काही नको बिको म्हणू नको, तू तयार हो, मी पण तयार होऊन येते असं म्हणून सायली तिथून निघून जाते. तेव्हा प्रिया मैनावतीकडे येते आणि मैनावतीला म्हणते, हे बघ तू नाही नको म्हणायची नाटकं करू नकोस, ती चल म्हणते ना आज, मग तिच्या सोबत जा. तेव्हा लगेच मैनावती म्हणते की अगं त्या म्हाताऱ्याने मला ओळखलं तर मी त्या सायलीची आई नाहीये म्हणून. त्यावर लगेच प्रिया सांगते की अगं तो म्हातारा ओळखेल तेव्हा ना, जेव्हा तो शुद्धीवर असेल. त्यावर मैनावती म्हणते म्हणजे? त्यावर लगेच प्रिया म्हणते की हे सगळे सुभेदार येडे आहेत, त्यांना नको त्या गोष्टींमध्ये अटकून राहायची सवय आहे. तो म्हातारडा मेल्यात जमा आहे, फक्त त्याचं ऑक्सिजन सुरू आहे ना त्या मास्कमुळे, त्यामुळे तो जिवंत आहे, त्यामुळे तो तुला ओळखू शकत नाही. तू जाऊन फक्त त्याच्या समोर उभी राहा.
आणि खोटी खोटी नेहमीप्रमाणेची नाटकं कर. तुझी सायली तुला परत मिळाली, तुला केवढा आनंद झाला वगैरे वगैरे. बाकीचं सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल, फक्त ओव्हर ऍक्टिंग करू नको आणि बाकीचं काही बोलून जाऊ नको. तर मैनावती लगेच सायलीकडे जाते आणि सायलीला म्हणू लागते की सायली अगं तू म्हणाली होतीस ना आपल्याला मधुभाऊंना भेटायला जायचंय म्हणून, मग त्यांच्यासाठी मी खायला काय घेऊ? त्यावर लगेच सायली म्हणते की आई तुला काय हवंय ना ते घे खायला. तेव्हा लगेच मैनावती म्हणते की ठीक आहे सायली. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की ठीक आहे चला आपण निघूया. अर्जुन, सायली आणि सायलीचे आई बाबा म्हणजे मैनावती आणि सदाशिव चौघेही हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. ते चौघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि सायली लगेच मधुभाऊंकडे जाते. मधुभाऊंना अशा अवस्थेत पाहून तिला खूप दुःख होत असतं, पण ती स्वतःचे अश्रू आवरते आणि ती मधुभाऊंना म्हणत असते की मधुभाऊ तुम्हाला बरं वाटतंय का हो हल्ली? मधुभाऊ तेव्हा तिला डोळ्याने होकार खुणावतात. तेव्हा लगेच सायली म्हणते की मधुभाऊ हे बघा तुम्हाला भेटायला कोण आलंय, माझे आई बाबा. माझे आई बाबा जिवंत आहेत हे तुम्हीच सांगितलं होतं ना यांना, बघा माझे आई बाबा आलेत. त्यावेळेस लगेच सदाशिव आणि मैना मधुभाऊंना म्हणायला लागतात की तुम्ही आमच्या मुलीचा सांभाळ केला, तुमचे खूप खूप उपकार झाले बघा, आम्ही आयुष्यात तुमचे उपकार विसरू शकत नाही, तुमच्या इतका चांगला भला माणूस आम्ही अख्ख्या जगात पाहिलेला नाही बघा. त्यावेळी सायली खूपच भावनिक होते आणि ती मधुभाऊंसोबत गप्पा मारू लागते. पण सदाशिव आणि मैनाला हे खूपच बोरिंग वाटत असतं. त्यामुळे ते सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, सायली बाळा तू मधुभाऊंबरोबर गप्पा मार, आम्ही दोघं घरी जातो. त्यावेळी लगेच अर्जुन म्हणतो की ठीक आहे आपण निघूया. अर्जुन सुद्धा त्यांना सोडायला घरी जातो. तेव्हा लगेच सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ हे माझे आई बाबा नाहीयेत, हा माझा दाट संशय आहे, तुम्ही मला खरं सांगा हे माझे आई बाबा आहेत का? मधुभाऊ तुम्ही ओळखता ना माझ्या आई बाबांना? इकडे अर्जुन मैनावती आणि सदाशिवला घरी सोडतो आणि त्यांना म्हणतो तुम्ही जावा आता घरी, मी सायलीला घेऊन येतो. त्यावर लगेच ते दोघंही हो म्हणतात. तर इकडे सायली मधुभाऊंना म्हणत असते की सांगा ना मधुभाऊ, हे माझे आई बाबा आहेत का? मधुभाऊ मात्र सायलीकडे बघतच राहतात. तेव्हा सायली म्हणते की मधुभाऊ मी जे तुम्हाला सांगते त्याच्यावर तुम्ही डोळ्याने इशारा करून सांगा, जर हे माझे आई बाबा नसतील तर मी तुम्हाला विचारलं की हे माझे आई बाबा नाहीयेत तेव्हा तुम्ही डोळे बंद करा, मला तुम्ही इशाऱ्याने सांगा. तेव्हा सायली पुन्हा मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ हे माझे आई बाबा आहेत का? नाहीत ना माझे आई बाबा हे. तेव्हा मधुभाऊ डोळे बंद करतात आणि इशाऱ्याने सायलीला सांगतात.
त्यावर सायलीला खूपच आनंद होतो. तर अर्जुन सायलीला घ्यायला येतो. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, मी तुम्हाला सांगत होते ना, पण तुमचा काही माझ्यावर विश्वासच नव्हता. पण माझ्या मधुभाऊंवर माझा विश्वास होता. माझे मधुभाऊ माझा विश्वास कधीच खोटा ठरू देणार नाही. ते माझी साथ देणार म्हणजे देणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली नक्की काय बोलायचंय तुला? तेव्हा लगेच सायली सांगते की मी मधुभाऊंना विचारलं, हे माझे आई बाबा नाहीयेत. तेव्हा मधुभाऊंनी डोळ्याची उघडझाप केली आणि नाही म्हणून सांगितलं. त्यावर लगेच अर्जुन म्हणतो की ठीक आहे सायली, मग हे मैना सदाशिव तुझे आई बाबा नाहीयेत, मग ते आपल्या घरामध्ये घुसले तरी कशासाठी? त्यांना हे माहिती नाहीये की तू त्यांची मुलगी नाहीयेस. त्यांना असं वाटतं की तू त्यांचीच मुलगी आहेस. पण ते जर का खोटं बोलत असतील तर मी त्यांना काही सोडणार नाही, त्यांना खडी फोडायला पाठवणार. आता मी या केसचा सगळ्या बाजूने विचार करायला सुरुवात केली. आता लवकरच सत्य काय आहे ते बाहेर येईल, म्हणून तू काळजी करू नकोस. तर मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशाच मालिकेंचे अपकमिंग ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.